आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जायंट्स ग्रुप ऑफ शिंदखेडाचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. जायंट्स ग्रुप ऑफ शिंदखेडा यांचा सन दोन हजार सव्वीससाठी नूतन पदाधिकारी व संचालक मंडळाचा शपथविधी व पदग्रहण सोहळा शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शहरातील S S V P S महाविद्यालयाच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जायंट्स फेडरेशन दोन अ चे अध्यक्ष भीमलिंगजी निंबारे होते. प्रमुख अतिथी म्हणून लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावतीताई माळी, फेडरेशनचे माजी अध्यक्ष किरणजी शेवाळे, समन्वयक ज्योती सोनवणे, प्राचार्य doctor N S Pawar, federation officer प्राध्यापक doctor Jitendra Patil, federation officer Kanika Sukhwani, नगरसेवक प्राध्यापक दीपक माळी, नगरसेवक सुयोगदादा भदाणे, सामाजिक कार्यकर्ते सुभाषाबा माळी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात जायंट्सच्या दीप प्रज्वलनानं व प्रार्थनेनं झाली. सन दोन हजार सव्वीससाठी नूतन कार्यकारिणीचा शपथविधी युनिट डायरेक्टर श्री श्रीराम सोनवणे यांच्या शुभ हस्ते पार पडला. नूतन कार्यकारिणी अशी: अध्यक्ष भागवत डिगराळे, सचिव महेंद्र पाटील, उपाध्यक्ष बहिस्त सागर देसले, उपाध्यक्ष अंतर्गत अक्षय बाफणा, खजिनदार वैभव देसले. यावेळी यंग जायंट्स ग्रुपची स्थापना देखील करण्यात आली. त्यामध्ये अध्यक्षपदी प्राध्यापक दीनानाथ देसले व सचिवपदी ओम ढोले यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक योगेश देसले यांनी केले. मागील वर्षाचा कार्य आढावा मावळते सचिव सागर देसले यांनी सादर करताना वर्षभरात ग्रुपमार्फत राबवण्यात आलेल्या विविध सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक उपक्रमांची माहिती दिली. शपथग्रहणानंतर नूतन अध्यक्ष भागवत डिगराळे यांनी आगामी वर्षात राबवण्यात येणाऱ्या समाजोपयोगी उपक्रमांची दिशा स्पष्ट केली. फेडरेशन ऑफिसर प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र पाटील यांनी सन दोन हजार दहा पासून स्थापन झालेल्या जायंट्स ग्रुप ऑफ शिंदखेडानं केलेल्या कार्याचा आढावा घेत गौरवोद्गार काढले. माजी फेडरेशन अध्यक्ष किरणजी शेवाळे यांनी मार्गदर्शन करत सामाजिक कार्यात सातत्य ठेवण्याचं आवाहन केले. अध्यक्षीय भाषणात फेडरेशनचे अध्यक्ष भीमलिंग लिंबारे यांनी नूतन पदाधिकारी व सदस्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत कार्यात पारदर्शकता व समाजाभिमुखता जपण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रुप सदस्य योगेश देसले यांनी केले, तर आभार प्रदर्शन नूतन सचिव महेंद्र पाटील यांनी केले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रोजेक्ट चेअरमन ललित बच्छाव तसेच सर्व जायंट्स ग्रुप सदस्यांनी परिश्रम घेतले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
स्टार्ट.
आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एस एस पी एस महाविद्यालय या ठिकाणी जायंट ग्रुप ऑफ शिंदखेडा यांचा शपथग्रहण विधीचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. या वर्षाचे नवीन अध्यक्ष श्री भागवत डिगराळे आणि त्याचबरोबर या वर्षाचे सचिव महेंद्र पाटील यांची स्तुत्य निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर मंडळाचे बोर्डचा सुद्धा या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून या वर्षाचे लिंबोरे साहेब सुद्धा त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे अध्यक्षपद होतं. त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या आदरणीय शिंदखेडा नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा कलावती ताई माळी या ठिकाणी आपली उपस्थिती होती. त्याचबरोबर वेगवेगळ्या मान्यवरांनी क्लबला शुभेच्छा आणि आशीर्वाद या ठिकाणी दिलेले आहेत. यावर्षी जे नवनियुक्त अध्यक्ष आहेत भागवत भिंगाडे, त्याचबरोबर क्लबचे सचिव महेंद्र पाटील यांनी आपल्या कार्यक्रमातून आपल्या मनोगतात आपल्या मनोगतात कार्यक्रमात आपल्या पुढच्या वर्षाचा मानस त्या ठिकाणी बोलून दाखवला. त्यांना सर्वांचं सहकार्य आणि प्रेम नेहमी मिळत राहील. या ठिकाणी अशा पद्धतीने आजचा शपथ ग्रहण विधी संपन्न झाला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.